नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे झटपट तयार होणारी अगदी पौष्टिक चविष्ट अशी ही चवळीची उसळ. ही जी चवळीची उसळ आहे ती खूप अशी चविष्ट लागते, नाश्त्यासाठी खूप छान अशी ही उसळ आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला पण आवडेल चवळीची उसळ. वाव, खूपच छान झालेली आहे, चव पण खूप छान झालेली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य एक हिरवी मिरची, कोथिंबीर, 7-8 लसणाच्या पाकळ्या, एक कांदा, एक टोमॅटो मी मिक्सरला फिरून घेतलेला आहे. खूप छान असं झालेलं आहे बॅट. तर त्यानंतर आता ही जी चवळी आहे ही मी चवळी रात्रभर भिजत टाकली होती. खूप अशी मऊसूद झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मोहरी अशी छान तडतड होऊन द्यायची. त्यानंतर जिरे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर आपण मसाला जे बनवला होता मिक्सरला फिरून घेतलेला तो मसाला टाकायचा आहे. आणि मसाला अगदी असा तेल सुटजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. छान असं तेल सुटलं की आपल्याला आपली चवळी जी आहे ते टाकायची आहे. खूप छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता मी हळद टाकलेली आहे. हळद टाकून पुन्हा एक वेळेस असं फिरून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता मी चवळी ॲड करत आहे. तेल सुटल्यामुळं आता चवळी टाकायला काही हरकत नाही आहे. तर मी हे चवळी जे आहे ते उकडून वगैरे काही घेतलेली नाही आहे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि हे पण मसालाच आहे पण ग्रेव्हीचा मसाला आहे. त्यानंतर मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. तर प्लीज तुम्ही मीठ जे आहे ते सर्व चवळीची तुमची उसळ जी आहे ते शिजल्याच्या नंतरच टाका. मी अगोदर टाकल्यामुळे काय झालं, माझी जी उसळ जी आहे फार अशी मऊसूद झालेली नाही आहे. मिठामुळे काय होईल, लवकर शिजल्या जाणार नाही आहे. त्यानंतर मी थोडंसं असं गरम पाणी टाकलेलं आहे वाफायसाठी. त्यानंतर आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि अधूनमधून आपल्याला उघडून पण पाहायचं आहे की पाणी वगैरे संपलं की काय, कढईला चिटकण्याची शक्यता जास्त असते. माझी जे उसळ आहे ते बनत आहे. मी आता 5 मिनिटासाठी झाकून ठेवत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. वाव, खूप छान झालेली आहे आणि पूर्ण पाणी पण जे आहे ते आटलेलं आहे आणि कढईला चिटकलेली पण नाही आहे. खूप खूप छान झालेली आहे, सुगंध पण खूप छान येत आहे.
अगदी पौष्टिक झटपट तयार होणारी ही उसळ घरात सर्वांनाच आवडेल अशी आहे. त्यानंतर मी वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे. मस्त अशी बारीक कोथिंबीर आपल्याला चिरून घ्यायची आहे आणि वरून भुरभुर करून घ्यायची आहे. खूपच छान झालेली आहे. त्यानंतर आता मी ताटामध्ये काढून घेणार आहे. तुम्ही जेवताना पण खाऊ शकता आणि नाश्त्याला पण खाऊ शकता. अशी ही उसळ आहे. खूप छान गाजर, टोमॅटो, कांदा सॅलेड करून ठेवलं, खायला खूप छान लागते. नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. अशा स्वस्त रेसिपी खायच्या, स्वस्त खायचं आणि मस्त राहायचं. बाहेरचं खाऊन तब्येत कशाला बिघडून घ्यायची. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.